नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 18 September. 18 September दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपण खूप मेहनतीने आणि महत्त्वाने काढतो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न स्पर्धा परीक्षेला त्याचा उपयुक्त होत असेल. जर आपण स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, कालचा एक प्रश्न होता चौथा क्रमांकाचा, माझ्याकडून चुकला होता. आशिया कप 25 मध्ये भारताचा पहिला सामना कोणत्या संघाविरुद्ध होणार होता? मी लिहिलं होतं पाकिस्तान. पण मित्रांनो उत्तर आहे UAE सोबत झालेला आहे. कोणासोबत? UAE सोबत झालेला आहे पहिला सामना. ओके, कालचा प्रश्न होता, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी समुद्र प्रकाशन मोहिमेला हिरवा झेंडा कुठून दाखवला आहे? तर उत्तर आहे Mumbai मधून दाखवलेला आहे. ठीक आहे, Mumbai मधून दाखवलेला आहे. ठीक आहे, भारताने 11 September 25 रोजी मॉरिशससाठी किती रकमेचे विशेष आर्थिक पॅकेज जाहीर केले? पहिला प्रश्न आहे. तर 5700 कोटीचे पॅकेज जाहीर केले आहे. कधी केलं? 11 September 25. PM Modi यांनी वाराणसी येथे मॉरिशसचे पंतप्रधान नवीन चंद्र रामगुलाम यांच्या भारत भेटीदरम्यान पॅकेज रक्कम USD 680 दशलक्ष म्हणजे 5700 कोटी. ठीक आहे, उद्दिष्ट किमान 10 प्रकल्प राबवण्यासाठी मदत. मॉरिशसच्या 68% लोकसंख्या भारतीय वंशाची आहे, त्यासाठी त्यांना मदत करणार आहे. ओके, दुसरा प्रश्न, फ्रान्सचे नवीन पंतप्रधान कोण झाले आहेत असा प्रश्न विचारला मित्रांनो. तर लक्षात ठेवा, कोण झाले आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पदभार स्वीकार त्यांनी 10 September 2025. नियुक्ती राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रोन यांनी केली. आधीचे मंत्री 3 वर्ष ते सशस्त्र मंत्री होते, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. आणि कोणाची जागा घेतली त्यांनी? फ्रांकोइस बायरो यांची जागा घेतली. पार्श्वभूमी बायरो यांनी विश्वासदर्शक ठरावाद्वारे हटवण्यात आले. कोण आहेत पंतप्रधान? सेबिस्टियन लेकोर्नू हे आहेत, लक्षात ठेवा. ओके, तिसरा प्रश्न, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. किती? बरोबर 5 वर्ष पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, काही आपण डिटेल पाहूया. सुरुवात 10 September 20, 10 September 25 रोजी 5 वर्ष पूर्ण. सुरुवातीला कालावधी 24-25 पर्यंत तो आता 25-26 पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. 19 ते 20 141.64 लाख टन उत्पादन झाले. 24-25 195 लाख टन उत्पादन झाले. भारत जगातील दुसरा सर्वात मोठा मासे उत्पादक देश आहे. जगातला दुसरा सर्वात मोठा मासे उत्पादक देश आहे आपला भारत देश. चौथा प्रश्न, नारी 25 अहवालानुसार कोणते शहर सर्वात सुरक्षित म्हणून घोषित केलेले आहे? तर लक्षात ठेवा, कोहिमा हे शहर घोषित करण्यात आलेले आहे. प्रसिद्ध राष्ट्रीय महिला आयोग. सर्वात सुरक्षित शहर आहे कोहिमा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, आयझॉल, गंगटोक, इटानगर, Mumbai. सर्वात कमी सुरक्षित पटना, जयपूर, फरीदाबाद, दिल्ली, कलकत्ता, श्रीनगर, रांची. बेंचमार्क 65% सुरक्षा स्कोअर आहे. ठीक आहे, ओके. सर्वात सुरक्षित घोषित केले कोहिमा, लक्षात असू दे. पाचवा प्रश्न, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सध्या कोण झाले आहेत असं आपल्याला प्रश्न विचारलाय. तर विश्वास पाटील हे 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहेत. ठीक आहे, ओके. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दरवर्षी भरतं, आता ते 99 आहे. ठिकाण सातारामध्ये होणार आहे. अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील आहेत. त्यांची प्रसिद्ध कादंबरी पानिपत असेल, झाडाझडती असेल, महानायक असेल आणि चंद्रमुखी असेल. ठीक आहे, ओके मित्रांनो, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण झालेत? विश्वास पाटील झालेले आहेत. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, भारताचा सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प कुठे उभारला जात आहे? तर मित्रांनो, गोपाळपूर ओडिशामध्ये तो उभारला जात आहे. ठीक आहे, ओडिशा, गोपाळपूर, टाटा स्टील सेज भागीदारी लक्षात ठेवा, AVAADA plus CAS cell Switzerland यांच्या दोघांमध्ये म्हणजे भारत आणि स्वित्झर्लंड दरम्यान तो सुरू होत आहे. दररोज 1500 टन ग्रीन अमोनिया म्हणजे निर्माण करणे क्षमता असणार आहे, लक्षात ठेवा. उद्दिष्ट जीवाश्म इंधन आधारित अमोनियाचा पर्याय, ऊर्जा स्रोत पूर्णपणे अक्षय ऊर्जा, महत्व राष्ट्रीय ग्रीन हायड्रोजनचा मिशनचा एक भाग आहे. ठीक आहे, अमोनिया प्रकल्प सुरू होत आहे गोपाळपूर ओडिशा, त्यात भारत आणि स्वित्झर्लंड दोन्ही देशांनी एकत्र काम करण्याचं सुरू केलेलं आहे. सातवा प्रश्न मित्रांनो, स्टार सुपरसोनिक टार्गेट क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. कोणत्या संस्थेने विकसित केलेले आहे? ठीक आहे मित्रांनो, आपण पाहायला गेलं तर DRDO ने विकसित केलेलं आहे. इन डिटेल पाहूया. विकसित DRDO स्वदेशी, उद्दिष्ट हवाई संरक्षण प्रणालीचा चाचणी, शत्रू क्षेपणास्त्रांचे अनुकरण, मॅक 1.8 to 2.5, प्रकार जमिनीवरून हवेत प्रक्षेपण आणि इंजन सॉइल रॉकेट बूस्टर आणि रामजेट, पुनर्वापर पॅराशूटमुळे रियूज करता येईल, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. स्टार सुपरसॉनिक टार्गेट क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले? तर DRDO ने विकसित केलेलं आहे.
आठवा पॉईंट, पुण्यात ड्रोन शो मध्ये किती ड्रोन वापरले जाणार आहेत असं विचारलंय प्रश्न, तर 1000 ड्रोन वापरले जाणार आहेत. नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस आहे. 17 September 25 रोजी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आयोजन केलेलं आहे. SP college ground पुण्यामध्ये केलं आहे. रात्री 8 वाजता होणार आहे होतं. ठीक आहे. आणि वैशिष्ट्य महाराष्ट्र महिला असो ड्रोन शो, पहिला असा ड्रोन शो आहे जो 1000 ड्रोन आहे. पार्श्वभूमी अयोध्या आणि वाराणसी नंतर महाराष्ट्रात पहिल्यांदाच असं घडलेलं आहे. ठीक आहे, 1000 ड्रोन शो झालेला आहे. नववा प्रश्न, भारत ग्रीस पहिला द्विपक्षीय सागरी सराव कुठे झाला आहे? ठीक आहे, कुठे झाला आहे असा प्रश्न विचारला मित्रांनो. थोडासा हा मुद्दा रिपीट झालेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा जरा चुकलेला मुद्दा मित्रांनो, म्हणजे कालच्या प्रश्नाचा हा मुद्दा आहे. ठीक आहे, आपण समजून घ्या. तर ग्रीस पहिला द्विपक्षीय सागरी सराव कुठे झालेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे सालामिस बे येथे झालेला आहे. ठीक आहे, भारत ग्रीस पहिला द्विपक्षीय सागरी सराव. दहावा प्रश्न, राष्ट्रीय कृषी परिषद रब्बी अभियान 25 कुठे झाले आहे? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये ते झालेलं आहे. नेक्स्ट, याचं उत्तर आहे मित्रांनो वन्यजीव संरक्षण सुधारणा विधेयक 2025. ओके, 12वा प्रश्न, हर्निबल फेस्टिवल महोत्सवाला 25 मध्ये कोणता पुरस्कार मिळालेला आहे? तर हर्निबलला कोणता पुरस्कार मिळालाय? तर रौप्य वटवृक्ष पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट 13वा, 2025चा महिला हॉकी आशिया कप कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर तो चीन देशाने जिंकलेला आहे. ठीक आहे, कोणतं पदक जिंकले? रौप्य पदक जिंकलेलं आहे. नेक्स्ट 15वा प्रश्न, भारताने 15 ते 19 September 25 दरम्यान नवी दिल्ली येथे कोणती सभा आयोजित केली आहे? तर लक्षात ठेवा IEC ची 89वी सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली आहे. 16वा, राष्ट्रीय महिला सक्षमीकरण परिषद 25 कुठे झाली आहे? तर ती आंध्र प्रदेशमध्ये झालेली आहे. 17वा, गुलाबी कर म्हणजे काय? एक सहज एक प्रश्न घेतलाय, सध्या गाजलेला प्रश्न लक्षात ठेवा. महिलांच्या उत्पादनावर अतिरिक्त खर्च याला गुलाबी कर असे म्हणतात. मित्रांनो याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. ओके, 19वा प्रश्न, झिरकॉन ZIRCON हे हायपरसोनिक क्रूज क्षेपणास्त्र कोणत्या देशाचे आहे? तर ते रशिया देशाचे आहे.
20वा प्रश्न, INS Androth कोणत्या शिपयार्डने बांधले आहे? तर लक्षात ठेवा, GRSE कलकत्ताने बांधलेले आहे. आणि मित्रांनो, सर्वांसाठी आजचा प्रश्न महत्वाचा, नमो लक्ष्मी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? ऑप्शन आहे महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, हा संपूर्ण उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ठीक आहे. आणि आत्ताच